नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व अतिशय उत्सुकतेने हा व्हिडिओ बघत असाल, कारण भविष्यात तलाठी पदभरती जी होणार आहे तर त्या तलाठी पदभरतीची जाहिरात कधी पडणार याविषयी प्रत्येकाला उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि मित्रांनो, साहजिक आहे, कारण तलाठी हे पद जे आहे तर ते निश्चितच एक चांगलं पद आहे, ज्याला आता ग्राम महसूल अधिकारी हे नवीन नामकरण मिळालेलं आहे. आता मित्रांनो, गेल्या वेळेस जी तलाठी पदभरती झाली तर त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी मित्र सिलेक्ट झाले, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी अपयश आलेलं असेल, त्यामुळे त्या अपयश आलेल्या विद्यार्थी मित्रांनी घाबरून जायचं कारण नाही, कारण या वर्षीसुद्धा म्हणजे 2025मध्ये या वर्षाच्या अखेरीसपर्यंत त्या ठिकाणी निश्चितपणे तलाठी पदभरतीची जाहिरात येणार आहे. ही अतिशय रिलायबल आणि पक्की अशी न्यूज आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र तलाठी पदभरतीची तयारी करत असतील तर त्यांनी त्या ठिकाणी आपली तयारी त्या ठिकाणी नियोजनबद्धरित्या अभ्यास करायला सुरुवात करायची आहे, तयारी करायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी जे काही पावसाळी अधिवेशन सुरू आहे तर त्या पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी जे काही अनुसूचित जमातीचे अधिसंख्य पदे आहेत तर ते भरण्याबाबत त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि जवळपास 1 लाखाच्या वर त्या ठिकाणी नवीन पदभरती त्या ठिकाणी भरली, म्हणजे नवीन पदभरतीच्या जाहिराती येतील असं आश्वासनसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी महानगरपालिका असतील, नगरपरिषदा असतील, त्या ठिकाणी महसूल विभाग असेल, भूमी अभिलेख विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, वन विभाग असेल, अशा विविध विभागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती ही होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचा प्रश्न असाही असेल की सर, भविष्यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका लागू होतील तर मग ही जाहिरात नेमकी येणार केव्हा? तर मित्रांनो, बरोबर आहे, महानगरपालिका, जिल्हा परिषद या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तर सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी त्यांना शासनाला किंवा राज्य निवडणूक आयोगाला 4 महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश जरी दिलेले असले तरी ही प्रक्रिया ऑक्टोबर एंडिंगपर्यंत किंवा दिवाळीच्या पूर्वीपर्यंत या निवडणुका आटोपतील अशी शक्यता त्या ठिकाणी आहे. कारण जो काही राज्य निवडणूक आयोगाने मतदार याद्यांचा किंवा वार्ड फॉर्मेशन त्याच्यावर आक्षेप घेण्याचा जो काही कार्यक्रम घोषित केलेला आहे तर त्याच्या आधारे एक शक्यता अशी आहे की दिवाळीपूर्वीच या निवडणुका त्या ठिकाणी पूर्णपणे आटोपतील. त्यामुळे मित्रांनो, ही जी काही जाहिरात आपली येणार होती, जर या निवडणुका झाल्या नसत्या तर 15 सप्टेंबरपर्यंत तलाठी पदभरतीची जाहिरात येऊ शकणार होती. परंतु आता या निवडणुका आहेत, त्यांची आचारसंहिता आहे, सर्व कर्मचारी त्याच निवडणूक प्रक्रियेमध्ये गुंतून जाणार आहेत. त्यामुळे ही जाहिरात त्या ठिकाणी मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबरच्या मध्यावधीमध्ये त्या ठिकाणी तलाठी पदभरतीची जाहिरात येणार आहे. जवळपास 2000च्या वरती अशा जागा, 2200च्या आसपास जागा त्या ठिकाणी तलाठी पदभरतीमध्ये येणार आहे. जे काही 6 प्रशासकीय विभाग आहेत त्याच्या अंतर्गत या जागा भरल्या जाणार आहेत. आता परत तुमचा एक महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी असतो मित्रांनो, की ही पदभरती नेमकं MPSC मार्फत घेतली जाणार आहे किंवा TCS, IBPS या ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्यामार्फत घेतली जाणार आहे. तर गेल्या वर्षी त्या ठिकाणी TCS कंपनीने परीक्षा प्रक्रिया राबवलेली होती आणि त्या परीक्षेवर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आक्षेपसुद्धा घेतला होता, हरकती नोंदवलेल्या होत्या, तक्रारी केलेल्या होत्या. परंतु मित्रांनो, यावर्षी देखील 2025मध्ये जी परीक्षा आहे तर माझ्या माहितीनुसार MPSC एवढ्या मोठ्या प्रमाणातील परीक्षा घेऊ शकणार किंवा नाही याबाबत साशंकता जरी असली तरी 2025च्या ज्या तलाठी पदभरती आहे तर ती MPSC घेणार असल्याबाबत यापूर्वी शासनाने जरी डिक्लेअर केलेलं असलं तरी जर MPSC घेऊ शकली तर चांगलीच गोष्ट आहे. सर्व विद्यार्थ्यांना जी MPSCची पारदर्शक प्रक्रिया राबवली जाते याबद्दल शाश्वती आहे, त्यामुळे कोणत्याही तक्रारीला वाव राहणार नाही. आणि यदा कदाचित जर MPSCने नाकारलं तर त्या ठिकाणी TCS जी कंपनी आहे तर तीच कंपनी पुन्हा ह्या परीक्षा घेणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, असं मनामध्ये बाळगू नका की MPSCनेच घेतली पाहिजे आणि TCSनेच या पद्धतीने घेतली पाहिजे. तर अशा शंका कुशंकांमध्ये न पडता त्या ठिकाणी एक शाश्वती आहे की डिसेंबर महिन्यामध्ये ही जाहिरात येईल तलाठी पदभरतीची. आणि याच्या अनुषंगाने आता जुलै आहे, August, September, October, November, December, 5-6 महिन्याचा कालावधीसुद्धा तुम्हाला मिळतो आहे. त्यामुळे आपण सुद्धा त्या ठिकाणी तलाठी पदभरतीची तयारी करायला सुरुवात करा. त्याचबरोबर आपलं जे ॲप आहे तर त्या ॲपमध्ये सुद्धा आपण तलाठी भरतीचा कोर्स त्या ठिकाणी घेत आहोत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते सुद्धा तुम्ही बघा आणि निश्चितपणे आपल्या ॲपच्या माध्यमातून विविध प्रकारच्या नोट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, विविध प्रकारचं स्टडी मटेरियल उपलब्ध आहे, तर तुम्ही तो अभ्याससुद्धा निश्चितपणे करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.